नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलो आहे निंबोडी या गावामध्ये संत्रा बागेमध्ये. तर इथे आंबेबार लागलेला आहे बघा. साईज कमी जास्त आहे, म्हणजे काही माल आधी लागला होता, काही माल लेट लागलेला आहे. तर याला थोडं पाणी कमीच पडते, अजून पाणी वाढवायची गरज आहे. पण ह्यावर्षी पावसाळा जरा मापात राहिल्यामुळं सगळ्यांना पाण्याची अडचण आहे, त्यातल्या त्यात जरा बरं आहे. आणि अशा वेळेस ही काडी काढली तरी हरकत नाही, म्हणजे होऊन जाते, फळाला काही तकलीफ नाही याची. जरी कोणाला काढायची असल्यास काढत राहावी काडी, घरच्या घरी काढा किंवा लेबरच्या हाताने काढा. आणि सध्याच्या कंडिशनला अशा आंबेबाराला फक्त किडीवर लक्ष ठेवायचं, न्यूट्रिशनवर काहीच काम करू नये, कारण एवढ्या टेम्परेचरमध्ये झाड फक्त पाणी मागते, त्याला न्यूट्रिशनची काही सध्या घेण्याची ताकद नाही आहे. खत असो, न्यूट्रिशन असो, काही पण, फक्त याच्यामध्ये फळाला चेक करत राहायचं की काही किडी वगैरे आहे का त्याच्यावर, आणि जर असलं तरच त्याला स्प्रे घ्यायचा. बाकी हे जे असं पिवळेपणा दिसतोय हा न्यूट्रिशन डिफिशियन्सी आहे, पण ही कवर होणार नाही आता, ही पहिला पाऊस पडल्यानंतरच कवर होणार आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी याची काळजी करू नये की आपले झाडं एकदम पिवळसर वाटते किंवा असे बारीक झाले पानं, तर ते एक उन्हामुळं होणारा विषय आहे. याला जर आता फ्लोचं पाणी असतं जमिनीवरून, तर याचा कलर अजून चांगला असता. पण त्या ठिबकनी यांचं 1.5-2 तास, 3 तास, 2 तास, 3 तासाचं पाणी चाललं आहे. तर अशा पद्धतीने सगळ्यांनी बागेची काळजी घ्यावी ज्यांच्याकडे आंबे बार आहे त्यांनी. तर आणि ही काडी महत्त्वाची, ह्या काडी काढण्याचा वेळ आहे आता, लेबर वगैरे मिळतात तर काढून घ्यायची. ओके, धन्यवाद.